मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले असतील, जरी औरंगाबादमध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीन हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सी आर पी एफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले असतील, तरी आपल्याला काही फरक नाही. आणि जरी RSS चे कोणतेही पदाधिकारी किंवा RSS चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे मानतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होऊन जाऊ.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो.
आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का मानतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा RSS चं कोणी समोर आलं नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी आलं. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो. आपण गिफ्ट का देत होतो? आपण गिफ्ट यासाठी नव्हतो देत किंवा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं. आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारताच्या संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचं संविधान आणि भारताचा राष्ट्रीय ध्वज स्वीकारायला नकार करतो तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रीय ध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचं संविधान करतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाचा मान ठेवतो, त्याचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे. आणि जेव्हा RSS समोर नाही येत आणि जेव्हा RSS भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज आपल्या हाताने स्वीकारायला नकार देते तेव्हा त्यांनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे आणि हे दाखवून दिलेलं आहे की ही संघट ही संघटना भारताचा ध्वज आणि दुसऱ्या बाजूला संविधान मानत नाही आणि म्हणून एका अर्थाने आपण RSS ला खुलं पाडून एक्सपोज करण्यामध्ये पूर्णरित्या यशस्वी ठरलेलो आहोत.
आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या हा मोर्चा यशासाठी मी यशस्वी करतो की आज आपण औरंगाबाद मध्ये मोर्चा काढलेला आहे, पण ह्याची चर्चा नुसत्या मराठवाड्यात नाही, नुसत्या महाराष्ट्रात नाही, नुसत्या भारतात नाही, तर आंतरराष्ट्रीय चड्डीवाल्यांपर्यंत पण पोहोचणार. आणि त्याच्यावर महत्वाची गोष्ट की आज जो आपण इकडे मोर्चा काढला, आज जी आपण गर्दी दाखवली, ताकद दाखवली, जोश दाखवलाय, त्याच्याने प्रत्येक माणसाला भारत देशामध्ये हे आश्वासन मिळणार आहे की RSS च्या विरुद्ध लढाईमध्ये ते एकटे नाहीये. आणि आपण हिंमत करून आज RSS वरती मोर्चा काढलाय, हीच हिंमत महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेवटच्या माणसाला पोचून त्याला ताकद देणारी हिंमत आज आपण इथे. आणि जे लोक RSS वरती मोर्चा काढायची हिंमत ठेवतात त्यांना सगळी लोक येण्या काळामध्ये जुडत जातील हे आपल्याला समोरासमोर दिसेल. आणि म्हणून मी एकदा म्हणतो की RSS ला आम्ही घाबरत नाही, RSS वरती आम्ही मोर्चा काढू शकतो.